नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नवरात्र विशेष रेसिपीमध्ये अष्टमी व नवमीला केला जाणारा नैवेद्य म्हणजे चण्याची भाजी आणि त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचा शिरा बनवला आहे. जो शिरा अजिबात चिवट होत नाही, चिकट होत नाही, त्याचबरोबर अतिशय चविष्ट आणि खूप साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केली आहे. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, मी रात्रीच पाण्यामध्ये 2 कप इतके चणे भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी भिजून चांगले दुप्पट फुललेले आहे. आता यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून चाळणीमध्ये निथळत ठेवायचं. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. चणे एकदा चांगले धुवून चाळणीमध्ये निथळले की कुकरमध्ये घालायचे. यामध्ये साधारण 2 ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. एक पेरं इतकं वरतीपर्यंत पाणी ठेवायचं, म्हणजे ते मऊसूत पण शिजतात आणि शिजताना पाणी कमी पडत नाही. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे हे खाताना रुचकर लागतात. हाय फ्लेमवर एक उकळी आणायची, एकदा याला ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 5 शिट्ट्या झाल्या की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि 5 मिनिटासाठी असेच गॅसवर हे चणे पुन्हा वाफवून घ्यायचे आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहे, कुकर गार होतोय तोपर्यंत बघा एका बाउलमध्ये ना 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि पाव कप यामध्ये पाणी टाकून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. यातल्या जे मसाले मी घेतले आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकतात. तर हा अष्टमीचा कन्यापूजनासाठी केलेला माझा नैवेद्य होता, त्यामुळे मी थोडं तिखट, लाल तिखट कमी घेतलं आहे. हवं तर तुम्ही थोडं वाढवून घेतलं ना तरीही चालेल. आता कुकरच्या पूर्ण शिट्ट्या झाल्या होत्या, वाफ निघालेली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये थोडंसं पाणी अजून शिल्लक आहे आणि त्याचबरोबर अगदी मऊसूत आपला हा चणा शिजलेला आहे. आता आपण फोडणीसाठी काय करायचं, कढईमध्ये 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे, 1 चमचा आल्याची पेस्ट टाकायची आहे. आपण यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाही आहे, कारण हा देवाच्या नैवेद्यासाठी आपण बनवलेला आहे. आलं थोडं परतवलं गेलं की यामध्ये तयार केलेली मसाल्याची स्लरी टाकायची. गॅसची फ्लेम लो करायची आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. असं मध्ये मध्ये झाकण ठेवायचं 1-2 मिनिटासाठी आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे बघा मी शिजवून घेतलेले आहे. याआधीसुद्धा नवरात्र विशेष अनेक रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन तुम्ही नक्की सर्च करा किंवा बघा.
आता शिजवलेले चणे यामध्ये घालायचे. आता बेताचं मीठ घालायचं आहे कारण आपण शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता या चण्यांना चटपटीत चव यावी यासाठी मी 1 चमचा आमचूर पावडर टाकली आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा टाकून बघा, याने चण्यांना चव छान येते. पुन्हा झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर हे वाफवत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण गव्हाचं शिरा तयार करणार आहोत. तर माझ्याकडे जाड कणिक नसल्यामुळे मी काय केलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप इतका रवा घेतला आहे. हा एकदा फिरवून घ्यायचा. यामध्ये ना मी पाऊण कप म्हणजेच 1 कपाला पाव कप इतकी कमी गव्हाची कणिक घेतलेली आहे, रेग्युलर चपात्यांची कणिक, आणि एकदा मिक्सरवर फिरवलेलं आहे म्हणजे जाडसर आपली ही कणिक या ठिकाणी रेडी झालेली आहे. आता कढईमध्ये पाऊण कप आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तर शक्यतो मेल्ट केलेलं साजूक तूप घ्या. एकीकडे थोडंसं तूप गरम होत आहे तोपर्यंत दुसऱ्या भांड्यामध्ये त्याच कपाने मोजून 1 कप पाणी आणि 2 कप दूध आपल्याला उकळत ठेवायचं आहे. एकीकडे तूप छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहे. तर त्यामध्ये मी काजू आणि थोड्या मनुका घेतलेल्या आहे. बदामाचे काप मी वेळेवर सजावटीला टाकणार आहे. हवं तर बदामाचे थोडे मोठे तुकडे करून यामध्ये टाकले ना तळताना तरीही चालेल, पण बदामाचे काप खूप पातळ असल्यामुळे मी ते तळलेले नाही आहे. गोल्डन रंग आला की ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहे. आता तुपामध्ये आपल्याला गव्हाची कणिक टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जाडसर कणिक असेल तर रवा टाकण्याची बिलकुल गरज नाही आहे, पण तुमच्याकडे अशी जाडसर कणिक नसेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही नक्की करून बघा. हा शिरा खूप चविष्ट आणि रवाळ आणि चविष्ट आणि अजिबात चिकट होत नाही, महत्त्वाचं म्हणजे. आणि आता मंद आचेवर हा भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे. तर साधारण बघा, मला ही कणिक भाजण्यासाठी ना 15 ते 17 मिनटं मंद आचेवर लागले होते. असा डार्क गोल्डन रंग आला की मग यामध्ये दूध आणि पाणी टाकत जायचं आहे. थोडं थोडं करत टाकायचं, नाही तर हातावर येण्याची शक्यता असते. हा गव्हाचा पिठाचा शिरा आहे, हा थोडा चिकट होतो, पण तुम्ही ह्या जर टिप्स वापरल्या ना 100% अतिशय चविष्ट हा शिरा तयार होईल. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण असं पातळच दिसतं, पण तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा, अगदी मस्त परफेक्ट हा शिरा तयार झालेला आहे आपला. 2-3 मिनिटांसाठी याला एक वाफ काढून घ्यायची मंद आचेवर. एकदा मिक्स करायचं आणि मग यामध्ये 1 कप इतकी साखर टाकायची आहे. प्रमाणासाठी घरातील कुठलीही वाटी किंवा कप तुम्ही सेट करून घेऊ शकतात. साखर टाकल्यावर याला मिक्स करायचं आणि मी यामध्ये बदामाचे काप टाकून घेतलेले आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 10 मिनिटांसाठी आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. एकीकडे तुम्ही चणे बघू शकता किती मस्त तयार झाले आहे. परफेक्ट अशी याला तयार झालेले आहे आपले हे चणे. एकदा मिक्स करून घेऊयात. आता आपण शिरा बघूयात. एक 10 मिनिटांनंतर बघा मंद आचेवर साईडने याला असं कडेला तूप सुटलेलं आहे, इतपत तो मी शिजवून घेतलेला आहे. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेस झाकण उघडून तुम्ही शिरा ढवळून घेतला ना तरीही चालेल. आणि हा शिरा करताना शक्यतो जाडबुडाच्या कढईचाच वापर करा. आता यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे. वेळेवर थोडंसं जायफळ किसायचं आहे आणि 5 वेलदोडे मी फ्रेश कुटून यामध्ये ॲड केलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे आणि असंच झाकून हा ठेवायचा आहे. एक 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता शिरा किती छान मिळून आला आहे आणि कढईसुद्धा अगदी व्यवस्थित त्याने सोडलेली आहे. तर इथे असा हा मऊसूत अजिबात चिकट न होणारा शिरासुद्धा रेडी आहे. तुम्हीसुद्धा या नवमी अष्टमीला असा नैवेद्य नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.